विद्यार्थ्याचे टोपण काढण्याचा प्रयत्न शिक्षकांनी केला तर त्यांना त्यात यश आले नाही अखेर जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी अर्चना खैरनार हिला मृत घोषित केले अर्चना खैरनार या सात वर्ष विद्यार्थिनीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे निमखेडी गावात एकच हळहळ व्यक्त केली जात आहे आज जिल्हा परिषद शाळा निमखेडी या ठिकाणी इयत्ता पहिलीची विद्यार्थिनी अर्चना खैरनार या, या मुलीने लिहिताना पेनने लिहिताना व तो पेनाचं जे टोकन असतं तो तोंडा ते तोंडात घातल्याने ते तिच्याकडून श्वासनालिकेत अडकलं ते अडकल्यानंतर आमच्या लक्षात येताच लगेच सरांनी वर्गशिक्षकांनी तिला ते काढण्याचा खूप प्रयत्न केला त्यांच्या पद्धतीने सगळं लगेच आम्ही तिच्या आजीला बोलवून सिव्हिल हॉस्पिटलला एक टा मिळ त्याच्या आत आम्ही तिला ॲडमिट केले परंतु ते जास्त अडकल्यामुळे तिचा जीव डॉक्टर साहेब वाचू शकले नाही आणि तिचं आज दुर्दैवाने निधन झाले ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज धुळे